चाळीसगाव तालुक्यातील बहाळ या गावाला मराठी मुलांची शाळा येथे प्रमुख अतिथी मेहुनबारे पोलीस स्टेशन येथील पी आय प्रवीण दात्रे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी प्रवीण दात्रे साहेबांचा सत्कार शिवराम चौधरी माजी मुख्याध्यापक यांच्या हस्ते करण्यात आला व बहाळ गावाचे सरपंच राजेंद्र मोरे यांचा सत्कार शालेय समिती अध्यक्ष हंसराज पगारे यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाला पशुवैद्यकीय अधिकारी बहाळ भट मॅडम, सोसायटीचे चेअरमन राजेंद्र गडबड माळी, उपसरपंच किरण पाटील, रक्षक ग्रुप माजी फौजी शालेय समिती अध्यक्ष संदीप बागुल, संदीप शिरोळे, राहुल चौधरी, सुमित माळी, प्रांजल चौधरी, नाना मोरे, अंकुश वाघ, आबासाहेब पगारे व गावातील नागरिक, मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग व विद्यार्थी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. अधिकार आमचासाठी बहाळ येथून प्रतिनिधी हंसराज पगारे.
तर बघा, जर शाळेत बसून दोन चार जण नुकसान करत असतील आणि आपण इकडून पाहून जर चाललो तर ते आपल्याही जिवंतपणासाठी योग्य दिसत नाही. त्यामुळे जे पाहून जाणारे आणि ज्यांच्या नजरेसमोर घडतंय त्यांची सगळ्यात मोठी चूक समजायची. त्यासाठी सगळ्यांना मी सांगतो की जर तसं कोणी असतील तर मला डायरेक्ट नावं सांगितले तरी चालतील, व्हिडिओग्राफी करून जर पाठवली तरी चालेल आणि मधून मधून माझा चक्कर देखील राहणार आहे. त्यामुळे जर आपण शासनाचा एवढा निधी वापरून एवढं चांगलं काम केलेलं, शाळेची सुशोभीकरण इतकं चांगलं काम केलेलं राहतं, त्याचं नुकसान होऊ नये याची काळजी घेणं फक्त आमची किंवा शाळेची नाही तर ग्रामस्थांची आणि एक सुजाण नागरिक म्हणून सगळ्यांची जबाबदारी आहे. त्या दृष्टीने थोडक्यात शाळेला नाही राखणं आमचं काम आहे, आम्हाला सहकार्य केल्यासारखं होईल. त्या दृष्टीने सगळ्यांना माझं सांगणं आहे की काही असेल त्या संदर्भात कोणाचं नाव असतील किंवा फोटोग्राफी करा, व्हिडिओग्राफी करा आणि आम्हाला टाका. जेवढा परिसर आपण चांगला केलेला आहे तसाच चांगला राहावं आपल्या कालावधीमध्ये अशी माझी अपेक्षा आहे. आणि दुसरी गोष्ट, लहान मुलं लहान मुलांची सुरक्षितता पण आता सध्या महत्त्वाची आहे. शिक्षक वृंदांना माझं सांगणं आहे की लहान मुलांना थोडंसं, आता मी तर एवढा आता सर बॉटम लेवलला जाऊन सांगू नाही शकत, परंतु विद्यार्थ्यांनी समजा कोणीतरी, आता काय प्रकार चालू आहेत सध्या, कोणीतरी अनोळखी व्यक्ती येतो आणि विद्यार्थ्याला सांगतो, मुलाला सांगतो, लहान बालकाला सांगतो की तुला चॉकलेट देतो, मी तुझ्या घरी सोडून देतो, इकडं सोडून देतो, तिकडं सोडून देतो, असं सांगितलं जातं आणि त्याच्यातून त्याला उचलून नेलं जातं किंवा त्याचं अपहरण होतं किंवा त्याच्यासोबत गैरप्रकार घडतात. आता आपण बघितलेलं आहे की बदलापूरला घडली, त्याच्यात घडलेलं असं होतं की महिले मुलींच्या स्वच्छतागृहामधला स्वच्छता कर्मचाऱ्याने त्या मुलीवर अत्याचार केलेला होता. त्या दृष्टीने सफाई कामगार म्हणजे सफाई कामगार मुलं यायच्या आधीच सफाई करून निघून जातील या पद्धतीने शिक्षकांनी नियोजन ठेवावं. आणि दुसरी गोष्ट, मुलांना देखील कोणत्याही अनोळखी व्यक्तीसोबत न जाण्याची, आणि जर कोणी तसं केलं तर आपल्या जवळ जो कोणी गावातला असेल त्याला मदत मागण्याची सूचना द्यायची आहे. बाकी इतर आमच्या म्हणजे लेवलचे काही विषय असतील तर गावकऱ्यांना माझं आव्हान आहे की डायरेक्ट माझ्याशी संपर्क करा, कामं होतील. म्हणजे.